मंडळी, एक असं औषध आहे जे तुमचा तणाव लगेच कमी करणारे, तुमची झोप सुधारणारे, मन प्रसन्न करणारे, विचारांमध्ये सकारात्मकता येणारे, इतकंच नाही सगळ्यात महत्त्वाचं रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढवणारे. तुम्हाला काही मणक्यांचे, हाडांचे आजार आहेत का? त्यात सुद्धा हे औषध तुम्हाला मदत करणार आहे. इतकंच कशाला, तुमचा आजार कोणत्याही प्रकारचा असू द्या, त्यावर हे औषध तुम्हाला लागू पडणार आहे. कोणतं औषध आहे? अहो अर्थात ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी वाचन ही एक नैसर्गिक थेरपी आहे. तुम्ही म्हणाल चला काहीतरी काय सांगताय, ज्ञानेश्वरीचा संबंध तर अध्यात्माशी आहे, आरोग्याशी कसा काय संबंध असू शकतो? हाच तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की ज्ञानेश्वरी तुमच्या आरोग्यामध्ये कशी सुधारणा घडवून आणते. ज्ञानेश्वरी हे मनाचं औषध तर आहेच, पण शरीराचं औषध सुद्धा कसं काय असू शकते बरं? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहेत. मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आपल्याला देऊन आपल्यावर खरं तर खूप उपकार केलेत, कारण ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक ओवीमध्ये ध्वनिकंप आहे जो मनातील ताण, चिंता, भय कमी करतो. आता यालाच आपण म्हणतो साऊंड हिलिंग. हल्ली याला साऊंड हिलिंग म्हटलं जातं. म्हणजेच आधुनिक भाषेत बोलायचं झालं तर असे काही आवाज, असे काही कंप असतात जे आपल्या शरीरावर थेट परिणाम करतात आणि शरीरातील आधी व्याधी दूर करतात. जेव्हा आपण ज्ञानेश्वरीतल्या ओव्या उच्चारतो, एका श्वासाच्या लयीमध्ये, आवाजाच्या गतीमध्ये त्या म्हणतो, तेव्हा मनाची एकाग्रता होते आणि शरीर आणि मनाचं संतुलन साधलं जातं. आता ज्ञानेश्वरी आपल्या आरोग्यावर कसा परिणाम करते ते तर आपण बघूच, पण त्याआधी एक उपाय पटकन सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला जर हाडांचे, मणक्यांचे आजार असतील तर ज्ञानेश्वरीच्या दहाव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या दिवसातून आठ ते दहा वेळा मोठ्याने वाचायच्या, स्पष्ट वाचायच्या. पद्धत आहे ते वाचण्याची, एका श्वासात दीड ओवी आणि दुसऱ्या श्वासात अर्धी ओवी अशा पद्धतीने. आता तुम्ही म्हणाल ओव्या म्हणून दाखवा, तर मंडळी आपल्या lokmat bhakti चॅनलवर एक व्हिडिओ आहे ज्यामध्ये ज्ञानेश्वरीच्या या ओव्या कशा म्हणायच्या, मणक्यांचा आजार कसा बऱ्या करतात या ओव्या, याबद्दल सविस्तर सांगितलेला आहे. तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्यात ओव्या म्हणून दाखवल्यात कशा म्हणायच्या त्या. या पाच ओव्यांची रचना ना विशिष्ट प्रकारे करण्यात आली, ज्यामुळे पाठीच्या कण्यात किंवा सर्व मणक्यात आणि कमरेपर्यंत तरंग उत्पन्न होतात आणि त्या तरंगांच्या प्रभावाने नसनाड्यांची विकृती, गुंतागुंती जे काही असेल ना ते दूर होऊन माणूस स्वस्थ होतो. तुम्हाला खरंच जाणून घ्यायचं असेल हाडांच्या आजारांवर कोणत्या पाच ओव्या आहेत ज्या उपयोगी ठरतात, तर डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेक करा, त्यामध्ये तो व्हिडिओ आहे ज्यात त्या ओव्या म्हणून दाखवल्यात. इतकंच नाही बरं का, तर ज्ञानेश्वरी स्तोत्रांची आणि मंत्रांची महाराणी आहे. रात्री झोप येत नसेल तर रोज रात्री झोपायच्या आधी बाराव्या अध्यायाच्या, ज्ञानेश्वरीचा जो बारावा अध्याय आहे त्याच्या पहिल्या सोळा ओव्या म्हणायच्या.
अगदी अंथरुणावर बसून म्हटलात तरी चालेल, पण काही दिवसातच तुम्हाला चांगली झोप लागायला लागेल. जर तुम्ही झोपेच्या गोळ्या घेत असाल तर त्या घेण्याची सुद्धा गरज पडणार नाही. लक्षात घ्या, आपल्याला जे आजार होतात त्या सगळ्या आजारांचं मूळ असतं आपलं मन, आपल्या मनामध्ये असलेला तणाव, आपल्यावर असलेला दबाव, आपल्यावर असलेलं कामाचं प्रेशर, कुठल्याही गोष्टीचं प्रेशर असेल, पण सतत सतत आपण आपल्या मनावर तणाव घेतल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स असतात ते इम्बॅलन्स होऊन जातात. आपल्या पचन संस्थेवर त्याचा परिणाम होतो, आपल्या हृदयावर त्याचा परिणाम होतो आणि या सगळ्यावर सतत सतत परिणाम होऊन काही ना काहीतरी आजार आपल्या शरीरामध्ये उद्भवतो. ज्ञानेश्वरी वाचताना आपलं मन हळूहळू स्थिर होतं. मन जेव्हा शांत असतं तेव्हा ताणतणावाशी संबंधित जे हार्मोन्स आहेत त्याचा बॅलन्स साधला जातो. हृदयाची धडधड असेल, रक्तदाब असेल, निद्रानाश असेल, या सगळ्यावरच त्यामुळे चांगला परिणाम दिसून येतो. मानसशास्त्राच्या काही संशोधनानुसार असं म्हटलं गेलंय की शब्दांमधील भावनिक कंपनं ही मेंदूतील न्यूरॉन्सवर परिणाम करतात. म्हणून तर जेव्हा आपण ओव्या भावपूर्वक वाचतो तेव्हा मेंदूमध्ये डोपामिन आणि सेरोटोनिन हे आनंददायक रसायन सोडले जातात. फार भाषा क्लिष्ट वाटत असेल तर सोप्या भाषेत सांगायचं तर रोज ज्ञानेश्वरीचं वाचन केल्यामुळे आपण तणावमुक्त होतो आणि मन आपोआप आनंदी राहायला सुरुवात होते, कारण तशा प्रकारची कंपनं ज्ञानेश्वरीच्या ओव्यांमधून आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात. आता पुढे जाण्याआधी ना जे रोज ज्ञानेश्वरीचं वाचन करतात त्यांनी त्यांचा अनुभव लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे, कारण की तुम्ही तुमचा अनुभव लिहिलात तर जे वाचत नाहीत किंवा ज्यांना याबद्दल माहिती नाहीये ते नक्कीच प्रेरित होणार आहेत. तुमच्या अनुभवातनं त्यांना आणखीन काही शिकायला मिळणार आहे. त्यामुळे जे ज्ञानेश्वरीचं वाचन रोज नियमित करतात किंवा वर्षातनं एकदा पारायण करतात त्यांनी स्वतःचा वैयक्तिक अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ज्ञानेश्वरीच्या ओव्या आरोग्यासाठी थेट लाभदायक मानल्या गेलेल्या आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर ना, एक ओवी आहे, अवघा रंग एक झाला, देह तेजोमय झाला. ही ओवी ध्यान किंवा योग करताना म्हटल्यास शरीरातील प्राणशक्तीचा प्रवाह वाढतो, थकवा कमी होतो आणि मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शरीरामध्ये ज्या सूक्ष्म नाड्या आहेत त्यांमध्ये संतुलन निर्माण होतं. तसंही संशोधनाने हेही सिद्ध झालंय की धीम्या गतीने लयबद्ध स्वरात जेव्हा कुठलेही मंत्रोच्चार आपण करतो तेव्हा त्यामुळे मेंदू शांत होतो आणि प्रतिकारशक्ती वाढते. थोडक्यात काय, सुरुवातीला म्हटलं तसं ज्ञानेश्वरी वाचन ही एक नैसर्गिक थेरपी आहे. ज्ञानेश्वरीच्या ओव्या पारंपरिक ओवी छंदात रचलेल्या आहेत, त्यामुळे या ओव्यांचा उच्चार केल्याने निर्माण होणारे ध्वनितरंग मेंदूला आपोआप शांत आणि स्थिर करतात. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हणतात, मन नियंत्रणात आलं की शरीर आपोआप सुदृढ होतं. बरोबर? अहो हेच तर आता आधुनिक विज्ञान म्हणतंय. माइंड अँड बॉडी मेडिसिन नावाचं तत्व आलंय आणि त्यामध्ये हेच सांगतात की मन प्रसन्न तर शरीर सुदृढ. हे तर आपल्याला माऊलींनी कधीच सांगितलंय.
पण आपण काय केलं, ज्ञानेश्वरीचा संबंध फक्त अध्यात्माशी आहे, देवाशी आहे असा लावून मोकळा झालो आणि बाकी अंग समजून घेतलेच नाहीत. आणि म्हणून आपल्याला ज्ञानेश्वरीचे हे फायदे माहीतच नव्हते, जे आता हळूहळू सगळ्यांनाच माहीत होऊ लागले आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये आहाराबद्दल सुद्धा अगदी सविस्तर सांगितलं गेलं आहे. अहो, माणसाचा आहार योग्य असेल तर माणसाचं शरीर निरोगी राहील, हा अगदी साधा हिशोब आहे. आता हल्ली आपण म्हणतो डिप्रेशन, अँझायटी, मानसिक समस्या, हे ते भरपूर काय काय, पण ज्ञानेश्वरीतली ओवी आत्मविश्वासही देते आणि परमशांतीसुद्धा देते. या सगळ्या गोष्टी आपल्या मेंदूतून आणि मनाच्या विकारातून निर्माण होतात. मन आणि मेंदू स्थिर झाला, शांत झाला की आपोआपच ही सगळी दुखणी दूर होतात. तुम्ही म्हणाल ठीक आहे, महत्त्व आम्हाला कळलं, पण आता आम्ही आमच्या रोजच्या आयुष्यामध्ये याचा उपयोग कसा करायचा ते सांगा. अगदी महत्त्वाचा प्रश्न. रोज सकाळी किंवा झोपायच्या आधी दहा ते पंधरा मिनिटं ज्ञानेश्वरीच्या ओव्या वाचा किंवा ऐका. आता त्या ओव्यांचा उच्चार करताना श्वास हळू आणि खोल घ्या, म्हणजे हे प्राणायामासारखं कार्य होतं. मनात अर्थ समजून वाचा. भावार्थावर चिंतन केल्याने मानसिक शांतता सुद्धा मिळते. ज्ञानेश्वरी हा फक्त आध्यात्मिक ग्रंथ नाही, तर ती मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्याचं संपूर्ण औषध आहे. सुरुवातीला सवय होईपर्यंत रोज वेळ काढून तुम्हाला जेवढ्या ओव्या म्हणणं शक्य असेल तेवढ्या ओव्या म्हणा, त्याचा सुद्धा अनुभव येईल. पण जर जसा जसा तुम्हाला सराव होईल, तुम्ही जर रोज एक तास तीनशे ओव्या ज्ञानेश्वरीच्या वाचत गेलात आणि त्यानंतर पसायदान म्हटलात, त्याचबरोबर नंतर ज्ञानेश्वर आणि एकनाथ महाराजांचा हरिपाठ सुद्धा जसं वारकरी बंधू म्हणतात त्या लयबद्ध पद्धतीने म्हटलात, श्रद्धेने आणि प्रेमाने म्हटलात, तर मग बघा काय चमत्कार होतो. प्रारब्ध कर्माप्रमाणे जीवनात सुखदुःखाच्या घटना, आर्थिक अडचणी, इतर विपत्ती, संकट येतील, पण त्याने तुम्ही अस्वस्थ होणार नाही, बेचैन आणि उद्विग्न होणार नाही. मनाची स्थिरता आणि शांती राहील. सर्व काही अगदी सहजगत्या सहन करण्याची शक्ती येईल. ज्ञानेश्वरी परम शांतीदायी आहे. अनेक रोग निवारणार्थ मदतरूप आहे. हरिपाठाची रचना सुद्धा इतकी विलक्षण आहे की त्यातून जे माधुर्य, लय, ठेका आणि त्यामुळे उत्पन्न होणारे तरंग अस्वस्थता आणि बेचैनी दूर करणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही हे जे काही सगळं आम्हाला सांगितलं त्याचा सोर्स काय होता, कुठून घेतली ही माहिती आणि आमच्यापर्यंत पोहोचवली? या माहितीचे स्रोत वेगवेगळे आहेत, पण त्यातला एक स्रोत मी सांगते की स्तोत्र मंत्रांचे विज्ञान हे स्वामी सवितानंद यांचं पुस्तक आहे. त्यामध्ये ज्ञानेश्वरीच्या ओव्यांचं महत्त्व सांगण्यात आलंय. त्यामध्ये इतरही काही स्तोत्रमंत्रांचं महत्त्व सांगण्यात आलंय जे आरोग्यावर चांगल्या प्रकारे परिणाम करतात. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे संदर्भ पुस्तकं आहेत ज्यामध्ये ज्ञानेश्वरीच्या ओव्या कशा प्रकारे आपल्या शरीरावर काम करतात याबद्दल सांगण्यात आलंय. त्या सगळ्यांमधून घेऊन ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.